मंत्री माणिकराव कोकाटे यांना भेटण्यासाठी निघालेल्या बच्चू कडू यांना या ठिकाणी पोलिसांनी रोखलेलं आहे. मोठ्या प्रमाणात मागे वाहतूक जाम जे आहे ती झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. पोलिसांचा मोठा फौजफाटा जो आहे तो या संपूर्ण परिसरामध्ये तैनात करण्यात आलेला आहे. एखाद्या चित्रपटातील कथानकाप्रमाणे पोलिसांनी बच्चू कडू यांच्या वाहनाला जे आहे ते अशा पद्धतीनं गाड्या आडव्या मारलेल्या आहे. नाशिक पुणे महामार्ग आहे. नाशिक पुणे महामार्गावरती पोलिसांनी अशा पद्धतीनं अचानकपणे या गाड्या ज्या आहे त्या सिनेस्टाईल पद्धतीनं बच्चू कडू यांच्या गाडीला आडव्या मारल्या आणि त्यानंतर बच्चू कडू यांचा सगळा ताफा जो माणिकराव कोकाटे यांच्या घराकडे जात होता तो रोखून धरलेला आहे. त्याची ही सगळी दृश्य बघतोय. हा सगळा जो हाय व्होल्टेज ड्रामा जो आहे तो नाशिक पुणे महामार्गावर सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. बच्चू कडू यांच्याशी बोलूया. तुम्हाला पोलिसांनी रस्त्यात अडवलंय, नेमकं का अडवलं आणि काय कल्पना दिली?
त्यांचं म्हणणं होतं का तुम्ही भेट घेऊ नका आणि माणिकराव म्हणत, माणिकरावने आम्हाला इथं बोलावलं होतं कोकाटे साहेबांनी आणि मधातच पोलिसांनी आता आम्हाला अडवलं होतंय. आता मार्ग त्यांनी मोकळा केला, आम्ही जाऊन भेटतो.
पण असं पोलिसांनी ज्या पद्धतीने अडवलंय, मागे वाहतूक कोंडी झाली आहे, इतकं काय तुमच्या आंदोलनात होतं की इतकी काय भीती?
ते त्यांना विचारलं पाहिजे. खरं तर आम्ही निवडकच कार्यकर्ते भेटायला जाणार होतोय, पण पोलिसांनी धासकी का घेतली माहीत नाही.
आता काय भूमिका?
आता माणिकरावनी सांगितलं का 17 तारखेला 1 वाजता बैठक घेतो आणि 1 वाजता बैठक 17 तारखेला झाल्यानंतर भूमिका जर स्पष्ट झाल्या नाही आणि देवेंद्रजीनं, खास करून देवेंद्रजीनं जर यावर बोलले नाही, त्यांनी त्यांची काय म्हणतो त्याला थोडं मोकळं व्हावं, म्हणजे त्यांची चुपी हे केलं पाहिजे आणि त्यांनी सांगितलं पाहिजे स्पष्ट, कारण घोषणा त्यांची होती देवेंद्रजीची आणि त्यांनी स्पष्ट केलं पाहिजे.
आपण बघतोय बच्चू कडू यांना अशाच पद्धतीनं पोलिसांनी वाहनामध्ये अडवलं होतं. ह्याच पोलीस जे आहे त्यांनी जे आहे त्यांची वाहनं अडवली होती. पाटील साहेब, तुम्ही बच्चू कडू, पाटील साहेब तुमच्याशी बोलतोय, बच्चू कडूंना नेमकं काय अडवलं होतं, काय कारण होतं?
नाही नाही, काय नाही, एक मिनिट.
आपण बघतोय पोलीस जे आहेत ते आपल्याशी बोलायला तयार नाही. याच पोलिसांनी बच्चू कडू यांचा ताफा जो आहे तो अडवलेला होता, मात्र ते माध्यमांशी बोलत नाही. साहेब, काय अडवलं होतं, काय कारण होतं, काय कारण काय होतं?
ट्रॅफिक ट्रॅफिक जाम होती.
ती तुमच्यामुळे झाली ना, पण तुम्ही कसं अडवलं?
नाही नाही नाही, आमचे ट्रॅफिक जाम.
तुम्ही मोठा खोळंबा झाला, 4 ते 5 किलोमीटर पर्यंतच्या रांगा होत्या.
नाही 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 नाही, अरे.
साहेब, आपण बघतोय खरं तर हे पोलीस अधिकारी आहे सिन्नर पोलीस स्टेशनचे, ज्यांनी बच्चू कडू यांचा ताफा जो आहे तो अशा पद्धतीने अडवलेला होता. मात्र माध्यमांनी ज्या वेळेला त्यांना बच्चू कडूंना का अडवलं, कुठल्या नियमात आपण हा रस्ता जो आहे तो अचानकपणे अडवला हे ज्यावेळेस विचारलं त्यावेळेला मात्र पोलीस जे आहे त्यांनी मात्र त्यांची तारंबळ झाली, त्यांनी अक्षरशः माध्यमांचे कॅमेरे बघितल्यानंतर पळ काढलेला आहे. आपण जर पुन्हा ही जर दृश्य बघितली तर बच्चू कडू यांची ही गाडी आपल्याला दृश्यांमध्ये पाहायला मिळते. इकडे वाहनांच्या लांबच लांब रांगा ज्या आहे त्या लागल्याचं देखील चित्र पाहायला मिळतंय. नाशिक पुणे महामार्ग जो आहे तो अशा पद्धतीनं रोखून धरलेला होता आणि बच्चू कडू यांची जी वाहनं आणि त्यांच्या गाड्यांचा जवळपास 30-40 गाड्यांचा जो ताफा होता तो या ठिकाणी अडवण्यात आलेला होता. ही सगळी वाहनं जी आहे ती रोखण्यात आलेली होती. त्यांचे कार्यकर्ते जे आहे त्यांना या ठिकाणी अडवण्यात आलेलं होतं. ही सगळी दृश्य बघतोय आपण. नाशिक पुणे महामार्गावरती हा हाय व्होल्टेज ड्रामा जो आहे तो आपल्याला झाल्याचं पाहायला मिळतंय. कार्यकर्त्यांकडनं अशा पद्धतीनं घोषणा दिल्या जात आहे आणि वाहनांच्या लांबच लांब रांगा ज्या आहे त्या या संपूर्ण परिसरामध्ये नाशिक पुणे महामार्गावर लागलेला आहे. जवळपास 8 ते 9 किलोमीटर पर्यंत या वाहनांच्या रांगा ज्या आहे त्या लागलेल्या आहे आणि नाशिक पुणे महामार्ग जो आहे तो या सगळ्या प्रकरणामुळे जाम झालेला आहे. पूर्ण वाहतूक कोंडी जी आहे ती झालेली आहे. बच्चू कडू यांना रोखण्यात आलेलं होतं. काय भूमिका आहे तुमची?
माणिक आमचे कृषी मंत्री हरवले आहे, आम्ही त्यांचा शोध घेतोय. कुठे
पोलिसांनी तुम्हाला
त्यांनी आम्हाला स्वतः इकडे सिन्नरला आहे म्हणे, सिन्नरला या म्हणे. आम्ही नाशिकमध्ये आंदोलन करत होतो, ते म्हणे सिन्नरला या. आता इथं नाही, ते नेमकं भेट कुठं होईल त्यांच्यावर?
म्हणजे आम्हाला ते लबाड बोलून राहिले आहेत. सिन्नरला सांगता नाशिकला एवढे शेतकरी त्यांच्या भेटीसाठी आलेले आहेत, पण त्या कृषी मंत्र्याला या शेतकऱ्यांची काही पडली नाही. त्यांचा गाव गाडा आहे, याच्याकरता ते इकडे तिकडे पळत फिरू राहिले. रात्रीच्या 11 वाजता कोणता असा माणूस आहे कृषी मंत्री?
तुम्हाला पोलिसांनी का बरं अडवलं?
पोलिसांनी ते काय ते कळलं नाही ना का अडवलं यांनी. जर ते भेट घ्यायला जात होते तर पोलिसांनी विनाकारण रस्ता अडवला शेतकऱ्यांचा. म्हणजे बच्चू भाऊ कडू त्यांना भेटला नाही पाहिजे.
शेतकरी, आम्ही गुन्हेगार नाही, आम्ही शेतकरी. कृषी मंत्री म्हणून त्यांचं काम आहे आमच्या शेतकऱ्यांना भेटायचं.
मंत्री हरवलाय.
मंत्री महोदय हरवलाय. आम्ही मंत्री महोदयाला विचारण्यासाठी आलो होतो की शेतात कोणतं पीक घ्यायचं, कांदा नाही घ्यायचा.
आपण बघतोय अशा पद्धतीने पोलिसांचा फौजफाटा जो आहे तो अशा पद्धतीनं या सगळ्या महामार्गावर तैनात करण्यात आलेला आहे. अचानकपणे नाशिक ग्रामीण पोलीस दलाचे हे सगळे अधिकारी कर्मचारी जे आहेत त्यांनी हा संपूर्ण महामार्ग जो आहे तो रोखून धरलेला होता आणि त्यामुळे एकूणच तणावाची परिस्थिती नाशिक पुणे महामार्गावर रात्रीच्या वेळेला साधारणतः 11:30ची ही वेळ आहे आणि 11:30 वाजता हा सगळा ताफा जो आहे बच्चू कडू यांचा तो अडवलेला आहे आणि एकूणच या सगळ्या आंदोलनामुळे, बच्चू कडू यांच्या एकूणच आंदोलनामुळे नाशिक पुणे महामार्गावरती एक हाय व्होल्टेज ड्रामा जो आहे तो पाहायला मिळाला. व्हिडिओ जर्नलिस्ट हेमंत बागुलसह लक्ष्मण राठोड, न्यूज 18 लोकमत, सिन्नर, नाशिक.
तुम्ही तुमच्या डेट ऑफ बर्थपासून खूप काही गोष्टी जाणून घेऊ शकता.